विजयपूर येथे दरोडा टाकून थेट सोलापूरचा रस्ता धरलेल्या 6 दरोडेखोरांना जलशुद्धीकरण येथे अडवून ताब्यात घेण्यात आले. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पाठीमागून पाठलाग करणाऱ्या कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिले. 3 लाखांच्या रोख रकमेसोबत दरोडेखोर लपण्यासाठी सोलापुरात येत होते. कर्नाटक राज्यातील विजापूर शहरात शनिवारी रात्री एका घरावर दरोडा टाकून 7 आरोपींनी पोबारा केला होता. दरोड्यात त्यांनी घरातील मोठ्या प्रमाणात दागिने आणि 3 लाखांची रोख रक्कम लुटली होती. कर्नाटक पोलिसांना त्यातील एका दरोडेखोरांना पकडण्यात यश आले होते. मात्र राहिलेले 6 दरोडेखोर हे सोलापूरची पासिंग असलेली कार क्रमांक MH 13 EQ 7194 मधून सोलापूरच्या दिशेने निघाले होते. ही माहिती कर्नाटक पोलिसांना समजली. पोलीस आयुक्तालयातील कंट्रोल रूममधून विजापूर नाका पोलिसांना माहिती देऊन गाडीला पकडण्याचा मेसेज दिला होता. विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील डीबीचे हवालदार महादू शिवशरण, गणेश शिर्के, शंकर भिसे, पोलीस कॉन्स्टेबल शहाबुद्दीन आबादीराजे, अजय रेळेकर, महादेव हजारी यांनी विजापूर रोडवरील जलशुद्धीकरण केंद्राजवळ सापळा रचला. दुपारी 12च्या सुमारास माहिती देण्यात आलेली कार येताना दिसली. पथकाने अचानक रस्त्यावर उभे राहून गाडीला थांबण्याचा इशारा केला. गाडी वेगात निघून जाण्याच्या तयारीत होती. मात्र पोलिसांनी जीव धोक्यात घालून दोन्ही रस्त्यांच्या बाजूने आणि मध्यभागी गाडी थांबवण्यास भाग पाडले. काही वेळेतच पाठीमागून कर्नाटक पोलिसांची गाडी आली. 6 जणांना त्यांच्या स्वाधीन करण्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.